कैलासवासी बालाजी जाधव यांच्या मुलींसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचा मोलाचा हातभार, 54 हजारांची सुकन्या योजना खाते सुपूर्त. मागील महिन्यात दिनांक 25/9/2025 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे निलंगा तालुक्यातील ग्रामपंचायत हंगरगा शिरसी येथील ग्रामपंचायत कर्मचारी कैलासवासी माधव जाधव हे कामावर असताना मयत झाले आहेत. त्यामुळे कैलासवासी बालाजी माधव जाधव यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती व सामाजिक बांधिलकी म्हणून पंचायत समितीमधील अधिकारी व कर्मचारी यांनी मदतनिधी जमा करण्याचे आवाहन श्री सतीश पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती निलंगा यांनी केलेले होते. त्या आव्हानास अधिकारी व कर्मचारी यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देऊन मदतनिधी श्री उदय बेलूरकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी यांच्याकडे जमा करण्यात आला. सदर मदतनिधीमधून कैलासवासी बालाजी माधव जाधव यांच्या दोन्ही मुलीच्या नावाने कुमारी स्वरा बालाजी जाधव व कुमारी समृद्धी बालाजी जाधव सुकन्या समृद्धी योजनेचे प्रत्येकी खाते काढण्यात आले आहे. तसेच सदर खात्यामध्ये प्रत्येकी 27,000 प्रमाणे रुपये 54,000 अधिकारी व कर्मचारी यांच्या मदत निधीतून जमा करण्यात आले. सदरील सुकन्या समृद्धीचे योजनेचे पासबुक आज दिनांक 17/10/2025 रोजी कैलासवासी बालाजी माधव जाधव यांचे कुटुंबीय, पत्नी, मुले, आई, वडील, भाऊ, श्रीमती रुपाली बालाजी जाधव, माधव तातेराव जाधव, नरसिंग माधव जाधव, सुमनबाई माधव जाधव यांच्या उपस्थितीत कुमारी स्वरा बालाजी जाधव व कुमारी समृद्धी बालाजी जाधव यांना श्री सतीश पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती निलंगा यांच्या हस्ते सुपूर्त करण्यात आले. याप्रसंगी उदय बेलूरकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी बालाजी मोहळकर, प्रशासन अधिकारी बालाजी यमलवार, प्रशासन अधिकारी सुरेश बळवंते, विस्तार अधिकारी काळे DL, ग्रामपंचायत अधिकारी इत्यादी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
निलंगा तालुक्यामध्ये आलेल्या महापुरामध्ये दिनांक 25/9/2025 रोजी हंगरगा शिरसी येथील आमचे ग्रामपंचायत कर्मचारी कैलासवासी बालाजी माधवराव जाधव हे कर्तव्यावर असताना त्यांचं त्या ठिकाणी पुरामध्ये वाहून जाऊन निधन झालं आणि त्यांच्यावर एक दुःखाचा कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांची पश्चात त्यांची पत्नी आणि वृद्ध आई वडील आणि तीन मुली आहेत त्यांना. त्यांचं वय अत्यंत कमी 5 वर्षाच्या आतलं आहे. त्यामुळं ते आमचे कर्मचारी होतेच, परंतु एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंचायत समिती निलंगा येथील कर्मचाऱ्यांनी त्यांना लोकवर्गणी गोळा करून 54,000 रुपये त्या ठिकाणी आपण त्यांना त्यांच्या दोन मुलीच्या नावे प्रत्येकी 27,000 रुपये सुकन्या योजनेमध्ये आपण त्यांना पोस्टामध्ये आपण ते जमा करून त्याचे प्रमाणपत्र आपण त्यांना त्या ठिकाणी त्यांची पत्नी, त्यांचे वडील आणि त्यांचे भाऊ यांच्या उपस्थितीत आणि कर्मचारी, पंचायत समिती सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांना ते त्या ठिकाणी प्रमाणपत्र सुपूर्द केलेले आहेत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.